नमस्कार मंडळी, आई कुठं चालली सर? काय राव,
अरे आहे ना.
मी PUNEKAR SHUBHAM आता चाललोय नवीन ठिकाणी. तुला काय म्हणायचं आहे का?
नाही.
ठीक आहे, आता तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. ये झुम झुम कसा दिसतोय मी? हिला इग्नोर करा. हिचा आता हिने मला बोलले की फोटो काढायचे आहेत, आता तिचे फक्त फोटो काढतो का बघा तुम्ही.
एक नंबर दिसतो, इतका भारी दिसतो की बासच.
आज मग आहे का स्नेहल? आ, जेवायला म्हणतोय रे, जेवायला जेवायला. हां ठीक आहे ठीक आहे, चला मंडळी मग आता आम्ही निघतो आता, बाय.
हे बघा मित्रांनो,
मित्रांनो आता पोचलोय, कसं वाटतंय?
हे बघा
आणि हे बघा, हा माझा दादा कुठून आलाय माहितीये का?
ताज हॉटेल, ताज हॉटेल वरून आलंय, ताज
हा ना, कुठून आला रे?
ताज हॉटेल
ताज हॉटेलवरून आलाय.
हॉटेल वरून
विषय आहे का दादा?
ताज हॉटेलचा ओनर,
आणि तो काय एकदम जाम भारी ते बनवतो. काय रे जेवण.
जेवण.
ताज हॉटेलचा ओनर आहे.
आणि ही ही आमची चिकू पिकू. तुझी मिशी कुठे आहे?
तुझी मम्मी कुठे आहे?
बघ, तुझी मिशी बघ.
ए मम्मी कुठे आहे? मम्मी मम्मी मुद्दा मम्मीला घेऊन ये.
लिफ्ट कधी यायची? तिकडची मी बोलवली होती, बघू दे. तिथं आली, आली तिकडं, आली आली इकडं, तिला दाखवला मी. तर काय, अरे खाली गेली रे.
हे बेसमेंट
हे ये ना वर.
हे खुल्या.
आता पोहोचलोय आम्ही, तुम्हाला चला दाखवतो कुठं जायचं ते. इकडं जायचंय. हे बघा, झाकमाक झाकमाक दिसतंय का तुम्हाला? ही पण आली रे. तुम्ही कसं काय लवकर आले रे? हे आमचं नवीन घर.
एक मिनिट.
नमस्कार, तुम्ही कधी आले?
हा बघा आमच्या घरासमोर.
हे बघा, ही आई, ही आत्या, ही मम्मी. हिला तर बघितलंच असेल. चालू आहे बघा, दिसतंय ना मी? पप्पा, ओ पप्पा बघ माझ्याकडे तरी बघा. ए मम्मी, कसं दिसतंय मी का? अरे मग पूजेसाठी घेतलेला आहे ह्या.
बाई मम्मी म्हणतो नवीन घालणार.
पूजा दाखवतो.
ए मी घे ना, मी मी घे ना.
ही बघा, ही आई शपथ दे, एक नंबर दिसते, एक नंबर दिसते.
राखणदार ही आमची आहे, राखणदार ही राखणदार.
हे बघ हे.
अरे आणि केसामंदी गजरा टिक चिक टिक चिक. अरे थांब ना तिथे. हे बघा,
काय करायचं?
आमच्या मोठ्या बाप्पाने एक घर घेतलाय नवीन, तर त्याच्या घराची पूजा होती म्हणून आम्ही आलोय. ये कसं दिसत?
ही माझी बहीण.
हा, ही माझी बहीण आहे. कसली कसली पांढरी शुभ्र दिसते बघा ना. पण तिचं लगीन झालं, आता काय फायदा नाही.
हे बघा मला लागलंय.
पण ते जाऊ दे, ते नाही नाही ते जाऊ द्या, पण तिचं लगीन झालं आता काय तुम्ही बघू.
जुमीन मारा.
हे बघा गजरा पण.
गजरा पण आहे आणि गळ्यात आयडेंटिटी कार्ड पण आहे तिच्या.
हो हो, ते पहिले बाहेर काढू दे.
ठीक आहे, चला आपण.
कशी दिसते मी?
एक नंबर दिसते, खरं खरं एक नंबर दिसते.
तिकडे.
आत्या पण आली, फार लांबूनच आले
तर माझी वस्तू सुद्धा आहे.
आणि बसलोच असतो माझ्या पण. ठीक आहे, कशी आहेस मग आत्या? तो पाहिजे
बघा ते. हो. बाय हे डोकरं आहे. अरे काय एवढा व्हिडिओ करतो दिसाय पाहिजे ना.
हा, मग दिसतोय ना मी आता? आता मोठ्याने पडतो लोटा का.
हा, दिसतोय दिसतोय.
ठीक आहे. आणि का आईच्या पडल्यासारखं काय
म्हणजे काय चालू आहे आता पुढे. तुझ्या पण दे बाय.
माझ्या काय नेहमीच पडतोस.
असा
आता काय
बोल आता,
हो, बोला.
परत काय काय बोलू?
कधी
नाही, सकाळी चाललंय.
सकाळी किती वाजता,
बारा वाजले, बारा वाजले. साडे अकराला आले.
कितीला निघाली होती?
आरतीच्या टायमाला बरोबर आले.
साडे नऊ वाजता निघालो. साडेआठ पावणे नऊ.
रोहित दादा भेटले.
वेळ लागला. दादा बारीक झाल्यासारखं वाटतं.
नाईट असते ना सकाळी.
तुझी तब्येत झाली ना म्हणून त्यांनी बारीक केली.
बारीक
बारीक झाला.
बघा माझी तब्येत झाली.
आता जरा बरं झालंय. स्नेहही नाहीये.
येत आहे. अहो, केवढं ट्रॅफिक आहे इथं.
आहे ना? हा, लय
लय लय लय
क्रॉस करायला किती वेळ जाईल?
गर्दी असते. संध्याकाळची लय गर्दी असते.
ते काय ते हा प्लॉट गेलेला आहे.
काय
हिच्याकडे बघून काय फायदा नाही, हिचं लगीन झालंय.
ए,
आणि ही आमची मोठी मम्मी हा, कशी दिसते बघा कशी. आ. काय मम्मी पण घर.
आता पप्पांना बोलव, कोण नाही तर आता बोलव.
ओ पप्पा
ओ या, ओ याचा जरा फोटो बघा.
हा दे ना, thank you.
हा काय बोल पटकन.
नमस्कार.
हा ते बघा, हे आमच्या मोठ्या पप्पा यांनी हे घर घेतलेलं आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ते काढा.
आमचे मोठे पप्पा.
घालू दे बाबा मला.
माझ्याकडून त्यांना सप्रेम भेटा,
जेम्स.
खावा आणि मोठे व्हा.
With ten percent extra.
अरे द्या रे पोरीला. ए चिकू, हे कोणी दिलंय?
पण ते ते आता या सोटू,
काकांनी.
काकांनी दिलं बा.
ए सोटू सोटू हिला दिलाय.
हे काकांनी दिलं
मेडिकल वाल्या.
मेडिकल वाल्या यांच्या यांनी माहिती किती आहे?
यांच्या काकांनी
ए दीदी भाऊजी नाही आले
घेऊन गेले.
गेले येऊन दिलंय चिकूला आणि पिल्लूला द्या. वजन बिजन म्हणून गेले
हा, भरपूर खाऊ दिलाय त्यांनी.
मग पोरांना नाही? ए दीदी,
एकदम नाही.
हा,
ए दीदी पोरांना
आम्हाला नाही, आम्ही
नाही तुम्हाला नाही दिलं.
आम्ही काय मोठे नाही, आम्ही पण लहानच आहोत.
चिटिंग आहे.
टाकून दे.
ए मला दे की थोडासा चिकू, मला दे,
चिकू दादाला देणार,
गप मध्ये
मला दे.
तुला काहीच देणार नाही आम्ही. लवकर जायला लावून घालेल.
बुडगर.
तू प्रणव.
एक दे चिकू मला.
ए थांब की,
थांब दे. थांब थांब, मी तुझ्या हातावर देते.
पिल्लूच्या याच्यातलं खा. पिल्लू एक दे मला.
दे दादा.
माझ्या मला आहे ना, मला येवले दे, येवले दे, येवले येवले.
नाही, एक तर एकच एकच म्हणायचं, एकच.
अजून एक दे ना चिक्या, एक प्लीज. Thank you.
या दादाला दे, अर्णव दादाला.
ह्या दादाला दे. हा मी देतो, दे मा- माझ्याकडे दे. हा
नको, अर्णव दादाला.
तर आता मी आलो जरा चला दे.
आता
भेटलंय आता. ये माझ्याकडे तीन तीन झाले. ये चुंब चुकू. ए अरे मला पण भेटा. अरे ए
काय नंबर लावायचीच गरज नाही, तो कशाला गावाला पळतो.
हाय.
काकासोबत आली, त्याच्यासोबत आली.
दादा कसं वाटतंय तुला?
हॅलो, मस्त वाटतंय. नमस्कार.
तुझ्या घरात पूजा आहे आणि अगो bye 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 bye, nice to meet you.
अरे
ये इकडं.
सगळ्यांना सगळ्यांना घे.
ही माझी ही छोटूशी मोठूशी बहीण आहे. कसं आहे विषय कसा आहे, विषय काय आहे?
काय नाही, आज वास्तुशांती आहे आणि सगळे जमलेले आहेत.
हा आणि जाम किचाट आहे हो आमच्या घरात.
बऱ्याच बऱ्याच वर्षानंतर भरपूर सगळे भावंड आलेले आहेत.
हा सगळी, हा एकाच घरात.
हो,
हा, दि- दीदीला बोलवलं, दीदीला बोलव, दीदीला बोलव. अजून एक दादा आमच्या दीदीला पण बोलवतोय एक लिमिट. दीदी दीदी दीदी
आई का बाई.
ही बघा, ही पण आता माझी छोटीशी मोठीशी दीदीच आहे, मोठीच आहे दीदीच आहे, मोठी दीदी. हा अगं अ- अशी मोठी छोटी आहे, अशी मोठी आहे. कसं वाटतं तुला पण दीदी?
खूप छान. कशी आहेस?
एवढं जर मोठं नाही बोल काहीतरी.
मस्त. एवढंच आहे आवाज.
आणि ही बघा, हिचं फक्त लगीन झालंय हो, हिच्याकडे कोणी बघू नका.
<laughs> ही चालू शकते तुम्हाला.
हा तसं नको, ठीक आहे चला. बहिणी मग ब- माझ्या बहिणीनो.
चिकुड्या
हा हा कसं आहे विषय कसा आहे?
माझं बाळ मागच्या रोडनी.
ठीक आहे आता आपण अं, आता मी सगळ्यांचा फोटो फोटोग्राफर झालोय म्हणून कसं, अरे यो बघा यो शेठ.
माणूस नाही.
चला मग जाऊया.
तू झाला फोटोग्राफर.
कुठं? हा मग आता काय सांगू तुम्हाला, गप ना, फोटोग्राफर झालोय. अरे थांब, अरे थांब, नाही जायचं आता मला.
मी करतो. अरे
हे या बघा, हा मंदिरात चाललाय, हे जा की. हे आमचे काका.
हे अरे काढा की नाही दादा, नीट फोटो काढ की दादा.
काय व्हायचं ते?
काय व्हायचं ते? अरे माझा काढ रे.
तुझा काढू
मी मी मी
आहे.
मला दे.
मोनू दादाच्या नवीन मोबाईल वरती काढा.
अरे नाही
बघू, ए, बघू.
बघू, फोटो काढल्याशिवाय समजत नाही आम्हाला.
काय नाही, लय भारी.
द्यायचं नाही, द्यायचं नाही. Photo photo.
जरा बघू रे जरा फोटो.
मला तर फोटो शिवाय दुसरं काही कळत पण नाही.
ज्या ज्याच्या ज्या ज्याच्या मोबाईल मध्ये चांगला फोटो होता तो मोबाईल भारी.
आणि आपलं इन्स्टा.
चला खाली. ते लय गर्दी करता येते, चला बघा खाली.
एक मिनिट.
वाकडा बिकडा फिरू नको.
हे झालं ना, मी नंतर पाठवतो हा तुम्हाला.
काय पाठवतो फोटो?
तुला लगेच जेवायला.
अरे हे मी आणलंय मुंबईवरनं.
मुंबईवर ना.
लय बडबड करताय तुम्ही, चला खाली.
हा, पण ह्याला ते अशी लाईट नाहीये.
हा, मग तू डुप्लिकेट घेतलाय.
तू डोळे बंद केलेस.
मी तू तू चष्मा लावलायस म्हणून का?
ए, आता सगळ्यांनी जेवायला जायचं. ए ए जेवायला चला चला. दादा, खाली घेऊन जा. हे थांब की मला पण घे थोडासा. तू कुठे येतोय? तू नाही येतेस. ए दादा, तू नाही येतेस.
फ्रंट कॅमेरा पण भारी आहे.
चल चल दादा येतोयस तू खाली जेवायला?
एक नंबर.
चला. आता काम आहे, आम्ही ते करायचं चाललोय, ते म्हणजे फोटोशूट. दादा कसलं भारी आहे ना गार गार. काय भारी फोटो काढले तुम्हाला काय सांगू. थांब आता आपण दाखवू नंतर पोस्ट पोस्ट तुम्ही पोस्टला बघा केवढे भारी दिसतात माझे फोटो आता ते.
पोस्टला टाक.
कसले भारी फोटो आले तुला काय माहित आहे बाबा? काय सांगू?
आम्ही काय पाप केले?
असं जाऊ का तिथं? त्याच्या कुठं
बुटामुळे इज्जत. अरे बुटा बुटामुळे इज्जत झाली माझी. काय सांगू अरे तू फक्त पोस्ट पोस्ट बघ माझे. हे तू जेवतोस?
आम्ही जेवतोय.
ठीक आहे, जेव मग.
पण असं नाही ना, आम्ही पण आहे ना, आम्हाला पण घेऊन जा.
मग चल ना मग काढू.
आता काय उपयोग नाही. नाही म्हणलं की आता सगळ्यांचीच काढू.
नाही नाही चल ना चल. सगळ्यांचेच काढू. क्वालिटी फोटो आलेत. सही काय हवंय? काय काय नको का? बाय करतेस?
काय नको मला.
ठीक आहे मग नको तर राहू दे. अजून वेळ आहे, वेळ आहे. अरे मला वेळ आहे रे, आम्ही पाहुणे नाही, घरची माणसं.
काय इथं कोण पाहुणे?
कोणच नाही रे, घरची माणसं आहेत, तेच बोललो ना मी. अरे मला डायलॉग नाही ऐकलं तू.
मग चार चार एकोणीसच्या ट्रेनने दादरला यायचं, नंतर दादरला चार सदतीसची ट्रेन आहे, मग चार सदतीसच्या ट्रेनने साडेपाच वाजता
घरात.
घरी.
म्हणजे साडेतीन तास लागतात फक्त त्याला.
तर हा असा प्रवास आहे ह्याचा. म्हटलं तुम्हाला प्रवास आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
नाही नाही मला मला ते आत्ता जुने दिवस सक- असं सकाळी फोन
दादा जाम जाम रात्रीचा फिरत फिरतो म्हणतो, काम करतो. नाईट शिफ्ट, नाईट शिफ्ट नाही, हा नाईट
शिफ्ट शिफ्ट.
करायचं कोणतरी, हा कुठे रे?
शिफ्ट.
घरीच आहे. संध्याकाळी बंद, हा कुठे आहे? गावाला येऊ का अचानक.
दादूस ये, दादूस फाटफाट जेव ना.
जेवतो.
अरे फोटो करायचे आहेत. काय हे तू पण.
शिरा खायचा का शिरा?
नाही नाही खाता मी, खाता खाल्लंय मी नाही.
हे बघा मित्रांनो, ही आमची एक
बघा कसं फोटो सेशन चालू आहे मित्रांनो.
ही बघा, ही माझी बहीण श्रुतिका, हा अर्णव,
ही आमची श्रुती. रोहित,
हॅशटॅग रोहित
आणि ही आमची मनू आर्किटेक्ट,
ए आर ऋतिका,
हा मयू आणि हा तुमच्या सर्वांचा लाडका शुभू.
अरे मयू म्हणून
PUNEKAR SHUBHAM.
नको करू, सरळ चल.
ही सिन्हा.
ते जाऊ दे, पण इथं गंमत बघ ना, मयू म्हणून म्हणून नाव विसरलोय माझं काय आहे.
ते सोड.
गाईच ही बघा ना, मला सारखी घेऊन येते, सारखी फोटो काढायला आणि बोलते की तू चांगला फोटो काढत नाही काय, ह्याच्यात काय माझी चुकी आहे का? बोला काहीतरी काहीतरी बोलायला.
असते बघा, काय काय फोटो असतात इतके घाण आहेत, पण त्यांना वाटतं की हा खूप चांगलं आहे, पण माझं मन प्रसन्न नाही होत.
तुला फटके देईन. येडी, हिला काय बघ बोलू नको. आता आता केस सोडले, आता आंबाबाई अंग- अंगात येणार भेटली. ठीक आहे, जाऊ दे, आता फोटो काढू आपण त्याचे बिचारीचे.
तुला डेली शूट करावं लागेल.
हा नाही, ते तो ते ते ब्लॉगर वेगळे तर नाही, मी ब्लॉगर वेगळा आहे. हा डेली डेली ब्लॉगर नाही ना आपण.
डेली ब्लॉगर पण आता व्ह्यूज चांगले.
डेली ब्लॉगर आता कसे चालतायत ते माहिती आहे ना. तर काहीच आता पोचलं तर आम्ही आमच्या घरी जाता आहे, तर बघतोय त्याला काय हाय काय नाही काय हा दादा.
चिंचवड. हिला ओळखता का? हिला ओळखता?
हो.
मी पण ओळखते की
चंद्राला वगैरे यायचे की सोबतच असायचे. चिंचवड वालेकरवाडीला का?
भाऊ ओळखी जुने जुने आहेत ना, म्हणून विचारते.
मजा
पंच हो पिले की. तर मित्रांनो आता काय जरासं जेवण बिवण झालंय, मग आता आम्ही बसलोय काय जरासं.
आम्ही आज जाम जेवायला बाहेर नीट बसायला पण नव्हतं, म्हणून आम्ही थकून थकून आता वरती आलो. आणि मी आज आम्ही आता खूप टायर्ड झालो आहे आणि आम्ही असं फील करतोय की काय करायचं आता, तर आम्ही इथे वरती आलो आणि आम्ही येऊन इथे बसलोय आणि काय बोलू आज शुभम मगापासून व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल बोलतोय, परेशान झालोय सर ऐकून ऐकून.
एक थोडीशी वामा कुस्की वामा नुसकी. तर भाऊ, तू ठीक आहे, नको वाढू. हाय हाय मी आता, मी आहे ना, नका कशाला टेन्शन घेता तुम्ही तुझा, मी आहे आता, नका टेन्शन घेऊ तुम्ही. हा आलोच, चला.
मोबाईल मोबाईल बघत नाही असं वाटतं.
आत्या नको, आत्या आत्या नको,
तो मोबाईल खाली ठेव.
एवढी पोज येते.
आत्या अगं
पोरांचे सगळ्यांचे फोटो मारून येऊ दे मला.
अरे ऐका रे सगळ्यांना, आत्याने सगळ्यांनी चॉकलेट दिले, ह्यो पाया पडताय रे. आत्याच्या. ए सगळ्यांनी चॉकलेट खा आणि बोला कसं वाट लागलंय.
हा मे महिन्यातून माझ्याकडे ओके चालेल.
एकदम
बसमध्ये फक्त बसवायचा.
नाही
मी या संगमेश्वर स्टेशनला गेलो.
हे नको रे, बसमध्ये नको बसू मी.
हे हे आत- आत्याचा महत्वाचा मेसेज आहे.
आमचं ठरलं एक महिना तर राहणार आहे.
हे हे बघा भावानो, इथं नुसतं फोटो पाठवा पाठवी विषय.
काय गाडा
हेच बोलतोय ना, हेच व्हिडिओ बोलतोय.
फाड ना सरळ.
नाही, त्याला वाजवायचं आहे पाक.
पॉपकॉर्न जरा घशामध्ये.
हे काय रे, हे मला मगापासून दिसतंय, हे नेमकं हाय काय?
हा हा
तू जर अकरा मजल्यावरती गेला असतास ना टेरेसवर, जाऊन आला ना?
गेलो, जाऊन आलोय.
जाऊन हा.
हो, बघितलं. तुला इंद्राने दाखवली इथे जाऊन ना.
हा, बघितली बघितली.
हे भाई, माझा पण फुटला. चला, तोंडात जाऊ दे आता. ओम नमः शिवाय.
सगळ्यात नमस्कार केलास का?
ए, किती वाजवते तुला?
अरे नको दादा, अरे नको दादा, अरे नको.
जोडीने
किती वर्ष
मोठा हो, आमच्यापेक्षा मोठा हो.
अरे दादा, अरे दादा नको, दादा नको, अरे दादा, अरे दादा नको.
नाही नाही.
हे बस, हे बस दादा, ये ये बस.
गाणे दाखव ना, गाणं.
हे भैया, मी काय बोलतोय, हे काय आहे नेमकं?
शाळा पेपर दिला आहे तुला.
ते गिफ्ट.
अरे हे हे हे
दिवाळीचं गिफ्ट दिले.
दादासाठी साडी.
ते वहिनीकडे द्यायचे, त्याच्यात दादाचं काही काम नाही.
आणि हे दादाला दिले, वरचं गटलं दादा.
वर तकडला.
दिल्या घरी सुखी.
तिला घरी दुसरा.
एक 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 छोट.
चला.
ते मगाशी
ए, असं, आल्या ग बाया आल्या आल्या अंगणी नाचल्या.
शांत नीट नीट, मगाशी कशी करत होती तशी.
हा. बाई, काय हा प्रकार बाई?
शिरा.
शिरा नको, जावा तुम्ही, तुम्ही आता तिकडे शिरा. बाय दीदी, बाय. ये चला.
नाही, शुभम आला माझ्या, थोडंच घ्यावं लागेल दोन तीन वेळा.
चलो.
कोण आलो? मी कधी आलो रे? कुठं आलो?
तू मध्ये आला तिकडे.
मग मी मोठा आहे तिथे.
माझ्यासमोर उभा राहा ना.
कोण?
माझ्यासमोर उभा राहा ना.
भावानो, कसं वाटतंय तुम्हाला?
मोठा आहे ते.
भावानो, कसं वाटतंय तुम्हाला?
काय?
हे बघ. तर गाईच हा मग आता आम्ही घरी चाललोय. आमच्या डोळ्यावर जाम झोप आली.
झोप आले अतिशय, आम्ही थकलोय, काय बोलू तुम्हाला.
काम म्हणजे काम म्हणजे काम.
काम काय नव्हतं, पण टाइमपास खूप होता.
हा.
त्यांनी फोटो काढून काढून परेशान केलं. पहिल्या गोष्ट मला आवडत नाही. पण ठीक आहे, आता काय खूप वर्षाने आलो मी पुन्हा.
आणि हा फक्त हा फक्त भाई हे फक्त एक फोटो पोस्ट करू दे म्हणून सांगतो याला.
पप्पा,
मोबाईलमध्ये काय, मोबाईलमध्ये माणूस आलाय तर बाबा गप्पा गोष्टी करा, मोबाईलमध्ये काय सांगतो याला जरा.
आओ पप्पा, अहो व्लॉग बनवतोय.
ब्लॉग बनवतो तो, मेमरीज एक एकट्ठा करून ठेवतो.
हा, मग नंतर तुम्ही तेच बघत बसाल. तुमच्या तुमच्या घराचं म्हणजे मी हा म- माणसासोबत बोललोय मी लय.
ते नंतर ठीक आहे, माणूस आलाय बाबा बोलत बस.
आता कोणत्या माणसासोबत नाही बोललो तेवढं फक्त सांगा.
बाबा आला माणूस, ते पण त्याच्यात काय.
ते पण रेकॉर्ड करतो. मग तुम्ही मला बोलेल प्रूफ आहे माझ्याकडे, आता तुम्ही काय.
मगाशी मग आमच्या ऑफिस
पप्पा, जेवण एक नंबर होतो हा.
काय माझ्या गेले?
होय, जेवण ठीक होतं, हलकं फुलकं आपलं पचायला
हो छान होतं, छान. हा नाही खरंच छान होतं. हा मी तर पोळ्या खूप खाल्ल्या.
मी तर भात खाल्ला आणि कोशिंबीर कोशिंबीर तर एक नंबर झाली.
कोशिंबीर, हा कोशिंबीर
कोशिंबीर लय भारी होती.
तुम्ही काय नाही.
नाही, कोशिंबीर संपली ती माहिती आहे का, ती मला एकदाच भेटली. ठीक आहे, चला आता आम्ही पण घरी जातो आहे. घरी गेला झोपले आता. पप्पा मग आम्हाला बाय करतायत, करा बाय आता काय, जा जाऊन झोपा. येऊ दादा.
बाय शुभम, भेटू नंतर.
हा चल ये, चला बाय करा.
ठीक आहे, बाय, गुड नाईट.
हे बघा, हे तर चला, अहो बाय, अहो बाय.